ओल्या नारळाचा हा kharvas तुम्ही आधी कधी खाल्ला नसेल तर एकदा नक्की ट्राय करा. तोंडात टाकताच विरघळणारा मऊ लुसलुशीत आणि गूळ घालून तयार केल्यामुळे अगदी छान चवीचा आज आपण ताज्या ओल्या नारळापासून kharvas कसा बनवायचा ते बघणार आहोत. प्रत्येकाला कळेल अशा साध्या सरळ सोप्या भाषेत परफेक्ट मेजरिंगसह आणि भरपूर टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. आता हा मस्त चवीचा ओल्या नारळाचा kharvas बनवण्यासाठी इथे आपल्याला ताजा ओला नारळ लागणार आहे. तर त्यासाठी सुरुवातीला एक नारळ फोडून घेतलाय, त्यातलं पाणी आपण काढून घेतलंय. हे पाणीसुद्धा आपण या रेसिपीमध्ये वापरणार आहोत. आता नारळ आपला बऱ्यापैकी मोठा असल्यामुळे फक्त अर्धा नारळ आपण घेऊन छोटे छोटे तुकडे असे केलेले आहेत. तुमचा छोटा नारळ असेल तर संपूर्ण अख्खा घेतला तरीसुद्धा चालू शकेल. ओल्या नारळाची कापं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि मगाशी नारळ फोडताना जे नारळाचं पाणी होतं ना ते सुद्धा सगळं आपण यामध्ये वापरलेलं आहे. जर मेजरिंग कपने मोजाल तर साधारणतः अर्धा कप आहे, नसेल तर साधं पाणी तुम्ही इथे वापरू शकता. आणि मिक्सरला हे छान आपण फिरवून घेणार आहोत. जर गरज वाटली तर आणखीन थोडंसं पाणी तुम्ही इथे वाढवू शकता, पण एकदम फाईन पेस्ट आपल्याला ही करून घ्यायची आहे. आता हे आपल्याला वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे, कारण नारळाचं आपल्याला दूध काढायचं आहे. आता तुमच्यापैकी बरीच जण म्हणाल की चाळणीने किंवा गाळणीने गाळून घेतलं तर तसं अजिबात करू नका, कारण त्यामध्ये छोटे मोठे कण राहण्याची शक्यता असते आणि खाताना दाताखाली आलं की ते तितकंसं चांगलं लागत नाही. म्हणून शक्यतो आपल्याला हे कॉटनच्या कापडावर वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी पाण्याप्रमाणे किंवा अगदी एकसारखं गुळगुळीत दूध नारळाचं तुम्हाला तयार मिळतं आणि करायलाही फार कठीण नाही, अगदी सोपी पद्धत आहे. तसं हे काही दोन मिनिटात आपलं तयार झालेलं आहे. अगदी हाताने दाबून चांगला चोथा आपण असा हा काढून घेतलेला आहे. सगळं निघेल तितकं दूध आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता हा चोथा जो उरतो तो अजिबात टाकून द्यायचा नाही. यामध्ये दोन हिरव्या मिरच्या, दोन लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आल्याचा तुकडा, एक चमचा धने, अर्धा चमचा जिरं, चवीपुरतं मीठ घालायचं आहे, थोडंसं तिखट घालायचं आहे आणि मिक्सरला जाडसर आपण ही चटणी फिरवून घेणार आहोत. तव्यामध्ये चमचाभर तेल घालून थोडंसं हिंग घालून आपल्याला थोडंसं वर खाली परतायचं आहे. म्हणजे अशी ही तुमची खोबऱ्याची झटपट चटणी तयार होईल आणि खोबरंसुद्धा वाया जाणार नाही. तर साधारणतः अर्धा नारळापासून इथे आपण दीड कप हे नारळाचं दूध काढून घेतलंय. जर तुम्हाला हे करणं शक्य नसेल तर रेडीमेड दूधसुद्धा नारळाचं मिळतं, ते सुद्धा वापरून तुम्ही हे करू शकता. पण शक्यतो घरामध्ये होईल असा प्रयत्न करा, कारण अगदी हायजेनिक पद्धतीत कोणत्याही प्रकारचं केमिकल, आर्टिफिशियल फ्लेवर वगैरे न वापरता आपण घरामध्ये तयार करतो. आता हे दूध किंवा बाकीची जिन्नस आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर मेजरिंग कपने साधारणतः दीड कप जर नारळाचं दूध असेल तर याच कपाने बरोबर पाऊण कप आपण इथे बारीक चिरून गूळ घेतलेला आहे. गुळाऐवजी सेम प्रमाणात साखरसुद्धा घेऊ शकता, पण साखरेच्या तुलनेत गुळामुळे रंग छान खरवसाला येतो आणि चवीलाही छान आणि खूप जास्त पौष्टिकसुद्धा.
मेजरिंग कप नसेल तर घरातल्या कोणत्याही वाटीने जर दीड वाटी दूध असेल तर त्याला बरोबर पाऊण वाटी आपल्याला इथे गूळ घ्यायचा आहे, असे याचं जनरली प्रमाण घ्यायचं आहे. आता सेम कपने इथे आपण बरोबर पाव कप किंवा चमचाने मोजाल तर साधारणतः चार चमचे भरून इथे आपण कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. कॉर्नफ्लोअर तुमच्याकडे नसेल तर व्हॅनिला इसेन्सचं जे कस्टर्ड पावडर असेल ते ते सुद्धा वापरू शकता. त्यामध्ये व्हॅनिला फ्लेवर असल्यामुळे वेगळा तुम्हाला यामध्ये सुंठ किंवा वेलची जायफळ घालावी लागत नाही. आता इथे आपण कॉर्नफ्लोअर घातल्यामुळे अगदी पाव चमचा जायफळ पूड घेतलेली आहे. गूळ आहे म्हणून जायफळ घालायची आहे, जर साखर घालत असाल तर थोडीशी वेलची पूड घालायची आहे. आता यामध्ये अगदी पाव चमचा आपण मीठ घालणार आहोत. कोणत्याही गोडाच्या पदार्थाला चिमूटभर मीठ घातलं की त्याची लज्जत आणखीन वाढते. आता नारळाच्या दुधामध्ये कॉर्नफ्लोअर किंवा गूळ चांगला विरघळेपर्यंत, एकत्र होईपर्यंत आपण चांगलं हे ढवळून घेणार आहोत. आता जसजसं हे गूळ विरघळायला लागेल तसतसा तुम्ही असा रंग बघू शकता, जसा चिकाचं दूध कसं आपलं मिळतं अगदी तसाच रंग याला येतो आणि गूळ घातल्यामुळे हलकासा तपकिरी रंग तुमच्या या खरवसाला येतो. दिसायलाही छान दिसतो आणि गुळामुळे चवीलाही छान लागतो. रंगसुद्धा अगदी मस्त आलेला आहे. तर गूळ यामध्ये सगळा विरघळलेला आहे, पीठ चांगलं एकत्र एकजीव झालेलं आहे आणि याला रंग अगदी छान आलेला आहे. आता दुसरीकडे गॅसवर आपण एक कढई गरम करत ठेवलेली आहे आणि जे मिश्रण तयार केलेलं होतं ना ते आपल्याला शक्यतो गाळून घ्यायचं आहे. कारण बऱ्याचदा काय होतं, गुळामध्ये छोटे मोठे कण कचऱ्याचे वगैरे राहिलेले असतात किंवा जायफळ पूड थोडी मोठी मोठी राहिलेली असते. अशी चांगली गाळून तुम्हाला हे kharvas बनवण्यासाठी तयार मिळतं. एक चमचाभर आपण यामध्ये साजूक तूप घातलेलं आहे. आता गॅस सुरुवातीला मोठा करायचा आहे. आता यामध्ये आपण कॉर्नफ्लोअर घातल्यामुळे जसं कॉर्नफ्लोअर गरम होत जाईल तसं तसं हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात होईल. तर सुरुवातीचे दोन अडीच मिनिटांनंतर मोठ्या आचेवर तुम्ही इथे बघू शकता हळूहळू यामध्ये गाठी व्हायला सुरुवात झाली आहे आणि साधारणतः तीन साडेतीन मिनिटांनंतर असं संपूर्ण हे मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात होतं. असं पीठ आळलं किंवा घट्ट झालं की गॅस अगदी मध्यम करायचा आहे आणि साधारणतः मध्यम आचेवर एक तीन ते चार मिनिटं पीठ आपल्याला झाकण न लावता शिजवून घ्यायचं आहे, अजिबात कच्चं ठेवायचं नाही. तर साधारणतः इथे एक तीन ते चार मिनिटं झालेली आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यानंतर अजिबात हे मिश्रण आपल्याला थंड करू द्यायचं नाही, पटकन गरम असतानाच आपल्याला हे सेट करायचं आहे. आता ज्याही टोपामध्ये भांड्यामध्ये तुम्हाला हे सेट करायचं आहे त्याला थोडंसं सुरुवातीलाच तूप लावून ठेवायचं आहे. असं सुरुवातीलाच तूप लावून ठेवलं की अगदी गरम गरम मिश्रण असतानाच पटकन तुम्हाला यामध्ये घालता येतं, कारण हे पटकन आळायला किंवा घट्ट व्हायला सुरुवात होतं. असं हे सगळं मिश्रण आपण यामध्ये घातलंय, थोडंसं पसरून असं हे पंख्याखाली साधारणतः एक वीस पंचवीस मिनिटं अर्धा तासासाठी आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. अर्धा तासानंतर हे चांगलं सेट होतं, मस्त याच्या वड्या पडतात. तर इथे साधारणतः वीस पंचवीस मिनिटं झालेली आहे. एकदा तपासून बघू तर हे तयार झाले की नाही. कापण्यासाठी तसा हा हात लावून बघायचा, मस्त सेट झालं, घट्ट वाटत असेल तर कापायला घ्यायचं. जर तुम्हाला थोडंसं पातळ वाटत असेल तर आणखीन थोडा वेळ थंड करायला ठेवायचं आहे. एका ताटावर आपण हे kharvas काढून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता किती मस्त मऊ लुसलुशीत आणि अगदी पूर्णच्या पूर्व चौकोनी असा हा तुमचा हा kharvas असा तुकडा ताटावर निघालेला आहे. अगदी छान तुकडे असे तयार मिळतात.
गूळ घालून तयार केल्यामुळे खूप जास्त पौष्टिकसुद्धा आहे आणि खरवसाला रंग बघू शकता अगदी मस्त छान आलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर असंच खायला घेऊ शकता, फ्रीजमध्ये ठेवून तुकडे करून थंड करून खाऊ शकता. आता हे kharvas कापतानाच तुम्हाला अंदाज येत असेल किती मऊ लुसलुशीत आणि मस्त झालेला आहे. याच्या छान अगदी मऊ लुसलुशीत वड्यासुद्धा पडतायत. तसा हा kharvas तुम्ही कधी ट्राय केला नसेल तर एकदा नक्की ट्राय करा आणि खरंच चवीला खूप छान लागतो. गूळ घालून तयार केल्यामुळे खूप जास्त पौष्टिकसुद्धा. लवकरच नारळी पौर्णिमा येते आहे तर नैवेद्यासाठी करू शकता, मुलांना खाण्यासाठी अधूनमधून करून देऊ शकता. आम्हाला तरी खूप जास्त आवडला आहे, तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. कसं झालंय कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा सुद्धा नक्की क्लिक करा, म्हणजे रोजच्या रोज जी रेसिपी अपलोड करते त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल आणि प्रत्येक रेसिपी तुम्हाला नक्कीच पाहता येईल. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.